नमस्कार. तर वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दरम्यान वातावरणामध्ये गारवा असतो, त्यामुळे शरीरात उष्णता टिकवून ठेवण्यासाठी तीळ आणि गुळाचे लाडू केले जातात. तीळ आणि गुळ ह्या दोघांचाही गुणधर्म गरम आहे, त्यामुळे या पदार्थांमुळे शरीरातील उष्णता समान राहते. म्हणून मकर संक्रांतीच्या सणाला तिळगुळाचे पदार्थ बनवले जातात, म्हणजेच तिळगुळाचे लाडू, चिक्की, वडी असे पदार्थ बनवले जातात. तर चला तर मग आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची वडी. एक वाटी तीळ घेतलेले आहेत मी, एक वाटी शेंगदाणे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत कट करून, सुंठ पावडर आणि वेलची पावडर आणि गूळ घेतलेला आहे. तर एक वाटी तीळ घेतलेले आहेत मी एका पॅनमध्ये छान मंद आचेवरती हे भाजून घेणार आहे. मी हे तीळ विदाऊट पॉलिशचे घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही तीळ वापरू शकता. आता छान खमंग हे भाजून घेतलेले आहेत, आता हे काढून घेऊयात. तर आता त्याच पॅनमध्ये आपण परत एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता हे पण काढून घेऊयात. आता एक पोळपाटाला मी तूप लावून घेणार आहे. आता हे तूप लावून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर शेंगदाणे हे थंड झालेले आहेत आणि त्याची फुलं काढून हे मिक्सरला पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचे आहेत आणि भरडेच बारीक करायचे आहेत, त्यामुळे एक छान चव येते वडीला. आता तीळ पण यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत, हे पण पल्स मोडवरती करायचे आहेत, म्हणजे याला तेल सुटणार नाही, अगदी कोरडे राहतील. बघू शकताय तुम्ही. आता हे आपले बारीक झालेले आहेत, तीळ आणि शेंगदाणे दोन्ही पण बारीक झालेले आहेत. तर एका पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे. आता यामध्येच गूळ घालणार आहे मी. हा किसून घेतलेला गूळ आहे, दोन वाटी गूळ घेतला आहे मी आणि हा फक्त विरघळून घ्यायचा आहे. आणि कोणत्याही प्रकारचा गूळ तुम्ही वापरू शकता ह्याच्यासाठी. आता हा विरघळलेला आहे गूळ, तर लगेचच ह्याच्यामध्ये आपण जी पावडर बनवून घेतली होती तिळाची आणि शेंगदाण्यांची, ती घालून घ्यायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंद आचेवरतीच ही प्रोसेस करायची आहे. छान असं हे मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अगदी झटपट होते ही वडी. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर आणि सुंठ पावडर घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेणार आहे. आता ही वडी पॅनपासून सुटायला लागलेली आहे हे मिश्रण, तर आता आपली वडी तयार झालेली आहे. आपण ही पटकन गरम असतानाच पोळपाटावरती काढून घ्यायची आणि हे मिश्रण लगेचच आपण लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे चिकटलं जाणार नाही, गरम असल्यामुळे हाताला वगैरे चिकटतं.
आता हे छान असं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे तेवढ्या जाड आणि पातळ या पद्धतीने. तर हे लाटून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूटचे बारीक तुकडे टाकणार आहे आणि तीळ टाकणार आहे डेकोरेशनसाठी. खूप छान दिसतं असं आणि चवीला पण छान लागतं. आता पुन्हा एकदा याच्यावरती लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे निघलं जाणार नाही. आता गरम असतानाच कट पण करून घ्यायचे त्याचे. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही ही वडी कट करू शकता, लहान मोठ्या आकारामध्ये. तर मी ही छोटी एकदम लहान आकारामध्येच ही वडी बनवलेली आहे. तर मी छोटे छोटे काप करून घेतलेले त्याचे. आता हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही, आता अगदी सहज अशा ह्या वड्या निघल्या जातात आणि एकदम खुसखुशीत आणि मऊ अशा वड्या बनतात ह्या. तर अशा पद्धतीने ही तिळाची आणि गुळाची वडी तुम्ही नक्की करून बघा यंदाच्या मकर संक्रांतीला. तर या मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर अशा पद्धतीने तिळगुळाची वडी तुम्ही झटपट बनते, अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात बनते आणि कुणालाही बनवता येऊ शकेल अशा पद्धतीने ही वडी तयार की होते. तर तुम्ही ही तीळ आणि गुळाची वडी नक्की बनवा. धन्यवाद.